नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत gulabjam recipe. हे gulabjam मी खव्यापासून बनवलेले आहेत. परफेक्ट gulabjam कसे करायचे, त्यासाठी लागणारा पाक कसा तयार करायचा याची पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. खव्याचे gulabjam बनवण्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे. साहित्याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पूर्ण साहित्य पाहू शकता. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात आधी गुलाबजामसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन वाटी पाणी ॲड करून घेऊया. साखरेचा पाक बनवण्यासाठी दोन वाटी पाणी, दोन वाटी पाण्यासाठी दोन वाटी साखर ॲड करणार आहे. साखरेचा पाक तयार करण्यासाठी हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन वाटी पाण्यामध्ये दोन वाटी साखर ॲड केल्यानंतरून आता हे मिश्रण एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी सहा चमचे गुलाबजल ॲड केलेला आहे. पाकामध्ये गुलाबजल ॲड केल्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. गॅसच्या हाय फ्लेमवर दहा ते पंधरा मिनिटात साखरेचा पाक तयार होतो. पंधरा मिनिटांमध्ये साखरेचा पाक तयार झालेला आहे. एकदा चेक करून पाहूया. साखरेचा पाक अशा प्रकारे हाताच्या बोटांना चिकटायला लागल्यानंतरून तो तयार झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून यामध्ये एक चमचा विलायची पावडर ॲड करून मिक्स करून घेऊया. तयार केलेला साखरेचा पाक बाजूला ठेवून देऊया. gulabjam करण्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा घट्ट असल्यामुळे तो चांगला मळून घ्यायचा. सुरुवातीला हा खवा सात ते आठ मिनिटं मी मळून घेतलेला आहे. हाताच्या साहाय्यानं चांगला मळून घेतल्यानंतरून तो एकदम सॉफ्ट होतो. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी मैदा ॲड केलेला आहे. मैद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी मैदा देखील ॲड करू शकता. मैदा कमी टाकल्यामुळे खव्याचा फ्लेवर जास्त येतो आणि gulabjam छान होतात. खव्यामध्ये मैदा मळून घेताना यामध्ये मी चार चमचे दूध ॲड केलेलं आहे. मिश्रणामध्ये दूध ॲड केल्यामुळे मिश्रण एकदम सॉफ्ट तयार होतं. अशा प्रकारे मिश्रण तयार झाल्यानंतरून आता यामध्ये मी अर्धा चमचा खायचा बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकल्यामुळे gulabjam छान फुलतात. अशा प्रकारे एकदम सॉफ्ट मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. सुरुवातीला अशा प्रकारे मी पिठाचे एकसारखे गोळे बाजूला घेतलेले आहेत. आता या मिश्रणाचे एकसारखे गोळे तयार करेपर्यंत तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे सर्व मिश्रणाचे गोळे तयार करून झालेले आहेत. आता हे मिश्रणाचे तयार केलेले गोळे आपण तळून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे का नाही एकदा चेक करूया. तेल जास्त गरम करायचं नाहीये. तेल हलकंसं गरम झाल्यानंतरून त्यात तयार केलेले मिश्रणाचे गोळे ॲड करून आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत.
गॅसचा फ्लेम एकदम स्लो ठेवून तेलामध्ये तयार केलेले मिश्रणाचे गोळे ॲड केल्यानंतर एकदम हलक्या हाताने हळूहळू gulabjam पलटी करायचे आहेत. गॅसचा स्लो फ्लेम करून हे gulabjam तळून घ्यायचे आहेत. गॅसचा हाय फ्लेम ठेवून gulabjam तळले तर ते बाहेरून तळतात पण आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅसचा स्लो फ्लेम करून gulabjam तळून घेऊया. अशा प्रकारे गुलाबजामना कलर आल्यानंतरून आता हे gulabjam एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून पूर्ण तेल निथळून घेऊया. गुलाबजाममधलं तेल निथळल्यानंतरून आता हे सर्व gulabjam तयार केलेल्या पाकामध्ये ॲड करून घेऊया. gulabjam तळून झाल्यानंतरून ते लगेच पाकामध्ये ॲड करायचे. जर तुम्ही साईडला तसे ठेवले तर ते gulabjam कडक होतात, त्यामुळे कधीही gulabjam करताना सुरुवातीला साखरेचा पाक तयार करून नंतर gulabjam तयार करून ते तळून साखरेच्या पाकामध्ये लगेच सोडायचे. gulabjam पाकात सोडल्यानंतरून राहिलेले gulabjam देखील तळून घेऊन आता हे साखरेच्या पाकामध्ये ॲड करून घेऊया. अशा प्रकारे सर्व तळलेले gulabjam साखरेच्या पाकामध्ये ॲड करून झालेले आहेत. तळून झालेले gulabjam साखरेच्या पाकामध्ये ॲड केल्यानंतरून यामध्ये मी कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतील असे gulabjam तयार झालेले आहेत. ही recipe नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.